समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
तासगाव येथील इंदिरानगर वसाहतीमधील नागरिकांना दिलेली नोटीस रद्द करावी, पावसाळ्यात घरे खाली करू नयेत, गरजूंना कायदेशीर मार्गाने कायमस्वरूपी घरे ताब्यात द्यावीत या मागणीसाठी सोमवार दिनांक 16 जून रोजी दलित महासंघ मोहिते गटाने तहसील कार्यालयावर उंट मोर्चा काढला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या उपस्थितीत महिला आघाडी राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करीत या मोर्चास सुरुवात करण्यात आली. बस स्थानक, गणपती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बागणे चौक, वंदे मातरम चौक, सिद्धेश्वर चौक, बागणे चौक मार्गाने तहसीलदार कार्यालय इमारतीवर सदरचा मोर्चा आला. मोर्चा दरम्यान संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी तहसील कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उंट मोर्चा आला असता संबंधित मोर्चाकर्ते व उंट आत घेऊन जाण्यास पोलिसांनी मज्जाव करताच पोलीस व दलित महासंघाचे पदाधिकारी यांच्यामध्ये जोरदार झटापट झाली. त्यानंतर दलित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी उंटासह मोर्चा तहसील कार्यालयाच्या दारात नेला. या ठिकाणी तासगावच्या नायब तहसीलदार धनश्री स्वामी यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की केंद्र शासनाकडील एकात्मिक गृहनिर्माण व झोपडपट्टी विकास कार्यक्रमांतर्गत नगर परिषदेने सर्वे नंबर 129 अ मध्ये 393 घरकुलांचे बांधकाम केले आहे. यापैकी 153 घरकुले लाभार्थ्यांना वाटप करून ताबा पावती दिली आहे. परंतु इतर रहिवाशांना आज अखेर हक्काची घरे नगरपालिकेने दिलेली नाहीत. नगरपालिकेच्या वेळ काढूपणामुळे अनेक कुटुंबे हक्काच्या घरापासून वंचित आहेत. सध्या पावसाळा ऋतू सुरू आहे. पावसाळ्याच्या तोंडावर नगरपालिकेने इंदिरानगरच्या रहिवाशांना घर वाटपाबाबतचे कागदपत्रे, आदेश, ताबा पावती मागितले आहे. सदर कागदपत्रे नसल्यास पुढील कारवाईची नोटीस दिली आहे. तेव्हा कागदपत्रे नसणाऱ्या नागरिकांच्यावर पावसाळ्यातील कारवाई अन्यायकारक आहे. सदर वसाहतीमध्ये गरजू कुटुंबे आपली लहान मुले, गरोदर स्त्रिया, वयोवृद्ध समवेत राहत आहेत. इंदिरानगर वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांकडे मतदान ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, ration card, स्थानिक रहिवासी पुरावे आहेत. तेव्हा नगरपालिका प्रशासनाने तात्काळ घरकुलांचे वाटप करून बेघर नागरिकांना घरे द्यावीत. पावसाळ्यात कोणतीही कारवाई करू नये. यावेळी नायब तहसीलदार धनश्री स्वामी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. दरम्यान सदर निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन दिलेली नोटीस रद्द करून संबंधितांबाबत योग्य ती उपाययोजना करावी, अन्यथा मुख्याधिकारी यांना दिसेल त्या ठिकाणी काळे फासण्यात येईल असा इशारा दलित महासंघाच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी दिला आहे. तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, तालुका अध्यक्ष प्रमिला गावडे, कार्याध्यक्षा सृष्टी कांबळे, शोभाताई सालपे, विजया माळी, नितीन जाधव, सचिन पाटील, संग्राम थोरबोले, विकास धनवडे, अर्जुन मोहिते यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, बेघर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्षे पूर्ण झाले. भारत आज महासत्ताकडे वाटचाल करत आहे असे देशाचे पंतप्रधान सांगत आहेत आणि या वाटचालीकडे करत असता देशाच्या पंतप्रधानांनी देशातील अनेक राज्यांना असे आदेश दिलेले आहेत की ज्यांना उद्योग कर्ज पाहिजे असेल, नोकऱ्या अंमलबजावणी असेल किंवा घर असेल, या सगळ्या गोष्टी पंतप्रधानांनी प्रत्येक राज्याला आदेश देऊन अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मला वाटतंय या महाराष्ट्रातच काय घोडं मांडलंय कुणाला ठाऊक. आणि महाराष्ट्रातलं सांगली जिल्हा हा एकदम जातीवादी आणि एक वेगळ्या नजरेनं बघण्याचा प्रसंग या ठिकाणी झाला आहे. भटकी, मागासवर्गीय आणि ओबीसी याकडे एक वेगळ्या नजरेनं बघून इथं डावललं जातंय. विनाकारण कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं वेगळ्या पद्धतीची कागदं करून ती अंमलात आणली जातात आणि त्याचा त्रास आम्हाला दिला जातो. त्यामुळे आज गेल्या काही काळात म्हणजे 2015-16ला आमच्या इथं एक मागासवर्गीय इंदिरानगर म्हणून झोपडपट्टी स्थापन केली होती. ती झोपडपट्टी स्थापन केली असता त्या ठिकाणाला दलित महासंघाने गेल्या वेळी सुद्धा आंदोलन करून त्यांना घरपट्टी, 7/12, लाईट, पाणी अशा सगळ्या सुविधा मिळाव्या यासाठी आंदोलन करून ते अंमलात आणलं होतं. पण त्यावेळी काही शाण्या महाशयांनी, राजकीय महाशयांनी हे त्यांची जी घरपट्टी आहे ती अस्तित्वात न आणता ती राखून ठेवली गेली आणि पुन्हा या घरपट्टीचा विषय काढून ही तासगावला जी MIDC झाली गेली, हे MIDCला ही जागा चांगली आहे आणि ती अंमलात आणण्यासाठी त्यांनी या ठिकाणाला पुन्हा ही घरं उद्ध्वस्त करण्याचं कटकारस्थान केलेलं आहे. आणि त्याची बंदूक ही संबंधित जे नगर परिषदचे नवीन मुख्य अधिकारी जे अतिशय आहेत, त्यांना कायद्याचा अभ्यास नाही किंवा ज्या पदावर आपण बसलो याचा सुद्धा अभ्यास नाही, त्यांनी न काही कोणत्याही पद्धतीचा विचार करता या लोकांना नोटीस दाखल केलेले आहेत, नोटीस दिलेले आहेत. त्यामध्ये असं म्हणलं गेलेलं आहे की 7 दिवसात ही घरं खाली करून आम्हाला देण्यात यावी. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणाला मुख्याधिकारी साहेबांना एक इशारा देण्यात आला होतो. त्यांना देण्यासाठी आम्ही या ठिकाणाला उंट मोर्चा काढला होता. स्थानिक प्रशासन कोणत्याही पद्धतीची चौकशी न करता उंटावरून शाया राखण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा उंट मुख्याधिकारी साहेबांना दाखवायला होतो, पण त्यांचं नशीब चांगलं आहे, त्या DPDCच्या मिटिंगला गेले. आज आम्ही तहसीलदार साहेब मॅडमांना निवेदन दिलेलं आहे. येत्या काळात आम्हाला चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणाला अंमलबजावणी होऊन ही घरं आम्हाला मिळतील अशी आश्वासनं दिलेली आहे. येत्या काळात जर तिने आम्हाला ही घरं आमच्या ताब्यात देऊन आमची जी कागदोपत्री पूर्तता न केल्यास आम्ही दलित महासंघाच्या वतीनं असा इशारा दिलेला आहे की आम्हाला तासगावच नव्हे तर जिल्ह्यात मुख्याधिकारी साहेब कुठं दिसतील तिथं दलित महासंघाच्या पदाधिकारी मुख्याधिकाऱ्यांच्या तोंडाला काळा लावतील असा इशारा मी देतो.
या ठिकाणी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं आज उंट मोर्चा काढण्यात आलेला आहे. इंदिरानगर वसाहतीमध्ये जी काही घरं आहेत, जी काही लोकं राहत आहेत, त्यांना नगरपालिका प्रशासनानं एक 8 दिवसापूर्वी नोटीस दिल्या की तुम्ही त्या संदर्भातली कागदपत्र सादर करा, अन्यथा घरं खाली करा.
मुळात नवीन आलेल्या मुख्य अधिकाऱ्यांना यांना 2016 पासूनची सगळ्या पार्श्वभूमीची माहिती घ्यायला पाहिजे होती की या इंदिरानगर वस्तीमध्ये कोणत्या पद्धतीनं ही लोक राहतात, कोणत्या पद्धतीनं ते राजकारण झालेलं आहे, या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी न घेता तात्काळ कुणीतरी कान भरले म्हणून त्यांनी या नोटिसा काढल्या आहेत. मुळात ही लोक राहणार इथली भारतीय नागरिक आहेत, इथले मतदार आहेत, इथलंच त्यांचं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, गेल्या अनेक वर्षापासून ते इथं राहतात. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या GR प्रमाणे, शासनाच्या 2013-23च्या GR प्रमाणे गायरान असेल किंवा शासकीय कोणतीही जागा असू दे, तिथं राहणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी घर द्यावं असं महाराष्ट्र सरकारचा निर्णय आहे. परंतु इथं मात्र तासगावात या निर्णयाच्या GRला कुठेतरी डावललं जाते असं दिसून येत आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये त्या महाराष्ट्र शासनाच्या GRचा मुख्याधिकारी यांनी चांगला अभ्यास करून घ्यावा, पहिला त्या GRमध्ये काय म्हटलं बघून घ्यावं आणि मग यांच्यावर कारवाईची प्रोसेस आणि कारवाई पुढली करावी. अन्यथा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी ज्या पद्धतीनं आदेश दिलाय की येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये कुठेही मुख्याधिकारी दिसले तर त्यांच्या तोंडाला कोणताही कार्यकर्ता आमचा काळं फासल्याशिवाय राहणार नाही, हीच भूमिका कायमस्वरूपी आणि पुढे राहील. तेव्हा मुख्याधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीने निर्णय घ्यावा, एवढेच शानपण त्यांना या ठिकाणी यावं, या पद्धतीचं आम्ही मत मांडून पुढील प्रमाणे त्यांनी योग्य ती कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी तहसीलदारांच्या दारात केलेली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.